वर्षापासून तुम्ही तिथे राहताय?
मी आता नऊ वर्ष झाले मला.
नऊ वर्ष टँकरचं पाणी आहे.
वाईट परिस्थिती आहे, कारण टँकरचं पाणी नाही परवडत सगळ्यांनाच.
Uddhav Thackeray आणि Raj Thackeray जर एकत्र आले तर तुम्हाला आनंद होईल का?
हो, खूप जास्त आनंद होईल, कारण त्या दोघांनी एकत्र येणं काळाची गरज आहे.
किती आनंद होईल? त्या दोघांनी एकत्र आलं पाहिजे.
हो हो, नक्कीच आलं पाहिजे. आणि आधी आपल्या महाराष्ट्रासाठी खूप फायद्याची गोष्ट आहे आणि मराठी माणूस खूप पुढे जाईल त्याने.
एकत्र आल्याने काय होईल? तुम्हाला काय वाटतं, दोघांनी एकत्र आलं पाहिजे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray?
हो, यायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं ताई, कशासाठी एकत्र आलं पाहिजे दोन भावांनी?
तेच दोघ जण एकत्र जर आले तर ज्या ज्या गोष्टी आता खूप कमी होत्या त्या अजून जोमाने होतील.
त्याचं नाव घेऊन आम्हाला मोठं नाही करायचं त्या व्यक्तीला, कारण की तो स्वतः मोठा म्हणजे स्वतःचं नाव पब्लिकला स्वतः वापरून तो मोठा होतोय. त्यानं असं काही लोकांसाठी जनतेसाठी त्यानं काहीच काम केलेलं नाही, कारण की जायचं म्हणजे दुसऱ्यांना केलेल्या कामाचं क्रेडिट घेत तो फिरत असतो.
भाई जो इकट्ठा आने की बात चल रही है उसमें आपको क्या लगता है, दोनों को एक साथ होना चाहिए?
देखिए, दो भाई इकट्ठा होने के बाद वो तो कभी अलग थे ही नहीं, क्योंकि ब्लड एक है, जिसका ब्लड एक है, दोनों भाई हैं, मतलब चचेरे भाई है, तो वो कभी भी अलग हो ही नहीं सकते। वो
यावेळेला मी उपस्थित आहे विरारच्या ग्लोबल सिटीमध्ये. हायटेक सिटी म्हणून या ग्लोबल सिटीची ओळख आहे, परंतु खरंच ग्लोबल सिटीमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना पुरेसा पाणी मिळतो का, त्यांचं जीवन ते सुखमय जगतात का, ते जाणून घेण्यासाठी आज आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक त्यांच्याशी बोलणार आहोत. त्याचबरोबर ते या ठिकाणचे रहिवासी देखील आहेत. ताई, तुमचं नाव सांगा.
आशा छबू पिटलेकर.
कुठे राहता तुम्ही?
मी प्रथमेश आहे ग्लोबल सिटीमध्ये.
किती पाणी येतं तुम्हाला?
आम्हाला आम्ही आता तर आमचं टँकरचं पाणी आहे.
टँकरचं म्हणजे टँकरचं पाणी आहे. मेंटेनन्स किती?
मेंटेनन्स आम्हाला तीन हजार सहाशे का आहे.
तीन हजार सहाशे मेंटेनन्स आहे. किती वर्षापासून तुम्ही तिथे राहताय?
मी आता नऊ वर्ष झाले मला.
नऊ वर्ष टँकरचं पाणी आहे. हे ऐका, नऊ वर्ष विरारमध्ये ग्लोबल सिटीमध्ये टँकरचं पाणी आहे. काय सांगाल इकडच्या आमदारांना?
आमदारांना हेच सांगेल की आमचं लवकरात लवकर सुविधा व्हावी, आमच्याकडे नळाचं पाणी यावं, आमचा मेंटेनन्स थोडा कमी व्हावा, हेच आमची अपेक्षा आहे.
तुम्ही कुठे राहता ताई?
मी ग्लोबल सिटीमध्ये.
कुठच्या बिल्डिंग मध्ये?
गार्डन अव्हेन्यू के.
तुमच्याकडे पाणी आहे का बीएमसीचं?
बीएमसीचं पाणी आहे.
किती आहे?
पण पुरेल असं नाहीये.
किती पाणी येतं?
फार कमी येतं.
मेंटेनन्स किती आहे तुम्हाला?
मेंटेनन्स आमचा साडेतीन हजार.
साडेतीन हजार मेंटेनन्स आहे. मग रेंटवरती राहणारे सुखमय आहेत, तुम्ही?
आम्ही दुःखी आहोत.
दुःखी आहात.
हो.
काय सांगाल प्रशासनाला?
प्रशासना प्रशासनाला माझं एवढंच म्हणणं आहे की पाणी त्यांनी वेळेत द्यावं आम्हाला, नाहीतर इथे खूप वाईट परिस्थिती आहे, कारण टँकरचं पाणी नाही परवडत सगळ्यांनाच.
कोणत्या पक्षात आहात तुम्ही?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
काय सांगाल, सध्या जी काही परिस्थिती महाराष्ट्रात चालली आहे त्या परिस्थितीला घेऊन तुमचं मत काय एक भगिनी म्हणून? कारण निवडणुकीच्या अगोदर लाडक्या बहिणीचे पैसे दिले आणि आता त्या लाडक्या बहिणीचे पैसे येत नाही.
पैसे येत नाहीयेत.
मला असं वाटतं लाडक्या बहिणीचे पैसे देण्यापेक्षा अ, महिलांना वेगवेगळ्या अ, सुविधा देणं जास्त गरजेचं आहे. त्यांना जास्त प्रशिक्षणासाठी अ, उत- अ, प्रोत्साहन देणं जास्त गरजेचं आहे.
सध्या एक बातमी झपाट्याने व्हायरल होते, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray जर एकत्र आले तर तुम्हाला आनंद होईल का?
हो, खूप जास्त आनंद होईल, कारण त्या दोघांनी एकत्र येणं काळाची गरज आहे, महाराष्ट्राला त्याची गरज आहे.
किती आनंद होईल?
दोघंही मराठीसाठी झडतायत झटतायत आणि दोघांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे त्यासाठी.
तुम्हाला काय वाटतं, दोघांनी एकत्र आलं पाहिजे?
हो हो नक्कीच आलं पाहिजे. आणि आता आपल्या महारा- आपल्या महाराष्ट्रासाठी खूप अ, फायद्याची गोष्ट आहे आणि मराठी माणूस खूप पु- पुढे जाईल त्या त्याने.
एकत्र आल्याने काय होईल? तुम्हाला काय वाटतं, दोघांनी एकत्र आलं पाहिजे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray?
हो. हो, यायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं ताई, कशासाठी एकत्र आलं पाहिजे दोन भावांनी?
मला पण तेच.
तेच दोघ जण एकत्र जर आले तर ज्या ज्या गोष्टी आता खूप कमी येणे होत्या त्या अजून जोमाने होतील.
मराठी मराठी भाषा आणि मराठी अस्मिता जगेल. पुन्हा एकदा बाळासाहेब ठाकरेंनी ज्या काही गोष्टी उभ्या केल्या होत्या, दोन हात म्हणून या दोन भावांना ओळखले जायचं. कालपासून ही बातमी झपाट्याने ऐकून शिवसैनिकाला आनंद होतोय का?
अतिशय, मला तर खूप अतिशय आनंद होतोय.
तुम्हाला ताई?
खूपच.
जाणून घेऊया आपल्यासोबत यावेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख आहेत सालुंके साहेब. या ठिकाणी ज्या प्रकारे ज्या पद्धतीने विकास झालेला आहे तो तुम्हाला मान्य आहे का?
अजिबात मान्य नाही. हे फक्त नाव आहे ग्लोबल सिटी, बाकी इथं ग्लोबल सारखं कुठलीही गोष्ट नाही. गेली आता मी इथं गेली दहा वर्षापासून मी इथं राहतोय, ना रस्त्याची सुविधा आहे ना सरळ पाण्याची सुविधा आहे. तुम्ही गटार बघत आहात, तुम्ही आता स- बघितलं मागं गटाराची काय अवस्था आहे. अं, आता काहीतरी तीन महिने झाले आपले एक आमदार निवडून आले. एक ग्लोबल सिटीमधली एक सोसायटी आहे, त्या सोसायटीमध्ये त्यांनी अं, पाण्यासाठी त्यांनी ओपनिंग केलं, नारळ फोडला त्यांच्या हस्ते आणि तिथल्या रहिवाशांना आश्वासन दिलं होतं आणि त्यांच्यासोबत स्वयंघोषित नगरसेवक पण होते तिथं की बाबा आम्ही पाणी आणलं टाक.
स्वयंघोषित म्हणजे कोण, नाव या?
स्वयं तुमचं तुम्हाला माहित आहे स्वयंघोषित कोण आहेत ते, तर त्या- त्या- त्याचं नाव घेऊन आम्हाला मोठं नाही करायचं त्या व्यक्तीला, कारण की तो स्वतः मोठा म्हणजे स्वतःचं नाव पब्लिकला स्वतः वापरून तो मोठा होतोय. क- त्यानं असं काही लोकांसाठी जनतेसाठी त्यानं काहीच काम केलेलं नाही. कारण की जायचं म्हणजे दुसऱ्यांना केलेल्या कामाचं क्रेडिट घेत तो फिरत असतो, त्यामुळे त्याचं नाव घेऊन त्याला आम्ही मोठं नाही करू शकत. कारण त्यावेळी आमदार साहेब आले आणि लो- लोकांना आश्वासन दिलं होतं की तुम्हाला अ, तीस दिवसामध्ये काहीतरी जानेवारीच्या सव्वीस तारखेपर्यंत तुम्हाला पाणी भेटेल. आता मे महिन्याची गा- मे महिना लागेल किंवा दहा पंधरा दिवसात मे महिन्यात चालेल, पण अजून लोकांना पाणी नाही. पाण्यासाठी वन वन फिरावं लागतंय. टँकर पण आता येतात, पुरेसे टँकर येत नाही. पा- पाण्याची पातळी खालवत चालली आहे. अ, ग- बावडीचे पण पाणी, न- नद्यांचे पण पाणी कमी होत चाललेलं आहे. म्हणजे हे फक्त ते एक इलेक्शनचा जुमला होता. आता महानगरपालिका आलेली आहे, तर आता तुम्हाला समजेलच पुढे काय काय म्हणजे क- क- हे झालेले आमदार सक्सेस आहेत की अनसक्सेस आहेत लवकरच कळेल तुम्हाला.
मराठी भाषेचा मुद्दा आता पुन्हा एकदा चर्चेला आलेला आहे. काल एक बातमी व्हायरल झालेली आहे, Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरेंकडनं एक टाळी मागितलेली आहे, पण इतरांच्या पोटात दुखते. तुमच्या मनामध्ये काय खदखद आहे?
आम्हाला सर्वात जास्त तर आनंद मा- मला सर्व आम्हाला स- माझ्या पूर्ण शिवसैनिकांना सगळ्यात जास्त आनंद झालेला आहे. जर ते भाऊ दोन्ही एकत्र आले तर हा महाराष्ट्रातील एक सुवर्ण दिवस असेल माझ्या मते. आणि एक मन सैनिकांची पण तीच इच्छा आहे की दोन भाऊ एकत्र यावेत आणि एक महाराष्ट्र सुफलाम सुफलाम असा अ, संपूर्ण होऊन जाईल, त्या दोघांच्या कारकिर्दीत होऊन जाईल. उद्धव साहेब अ, कुटुंब प्रमुख होतेच, त्याचबरोबर त्यांना त्यांच्या भावाच्या राजसाहेबांची जर त्यांना साथ भेटली तर शंभर टक्के महाराष्ट्रात इतर कोणताही पक्ष त्यांचा हात धरू शकणार नाही.
या बातमीमुळे शिवसैनिकांना आणि मनसे सैनिकांना प्रचंड आनंद झालेला दिसतोय. सध्या एक विषय अजून एक चर्चेला ला- आलेला आहे, तो म्हणजे हिंदी भाषा सक्ती करण्याच्या. माझ्यासोबत अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते रेमन शाह आहेत. त्यांना विचारणार आहे मी की हिंदी सक्तीची केली पाहिजे का? जो हिंदी भाषा को लेकर के अभी अ, वाद शुरू है, विवाद शुरू है, उसको लेकर आप क्या अ, बयान देना चाहेंगे?
नहीं नहीं, जो भी स्टेट है वहाँ पे तो स्टेट भाषा को प्राथमिकता देना ही चाहिए कहीं पे भी, क्योंकि उससे क्या होता है, सरकार का जो अपना विजन है, सरकारी जो कामकाज है, उसका विस्तार करण होगा।
पर कुछ लोग तो ऐसा बोलते हैं कि हमको मराठी नहीं आती है, हम मराठी नहीं बोलेंगे.
हाँ, तो तलवार गर्दन पे तलवार रख करके थोड़ी महाराष्ट्रियन बोल रहा है कि आप हि- हिंदी भाषा नहीं बोल सकते हो, या आप हिंदी में बोले हो तो मैं आपको या कहीं पे अगर नाश्ता करने के लिए जाते हो नाश्ता नहीं दूंगा, या कोई सामान परचेज करने के लिए जाते हो ये नहीं दूंगा। ऐसा तो नहीं है महाराष्ट्र में कहीं पे। हम लोग भी जाते हैं, हम लोग भी जाकर के हिंदी बोलते हैं, अभी भी हिंदी में ही बात कर रहा हूँ। पर मेरे हिसाब से क्षेत्र का जो भी स्टेट है, स्टेट भाषा को सर्वोपरि रखना चाहिए। अगर अपना देश का जो भाषा है उसके बाद सेकंड स्टेट का भाषा आता है, उसको सर्वोपरि रखना चाहिए। ऐसा नहीं करना चाहिए कि स्टेट के भाषा को नीचे करना चाहिए और दूसरे भाषा को
आप आप कब मराठी सीखेंगे?
सीख लेंगे, हम भी सीखेंगे। पब्लिक में आते हैं, मराठी तो समझते हैं।
कोशिश चालू है क्या?
हाँ, कोशिश चालू है, मराठी समझते हैं, थोड़ा बहुत बोलते भी है। पर क्या रहता है कि जो चीज़ का पूर्ण तरह से कहीं पे मिस्टेक ना हो जाए, उसका अर्थ का अनर्थ ना हो जाए, इसके लिए थोड़ा सा मराठी में स्पीच देने में या बाइट देने में थोड़ा सा तकलीफ रहता है।
अच्छा, ये दो भाई जो इकट्ठा आने की बात चल रही है, उसमें आपको क्या लगता है, दोनों को एक साथ होना चाहिए?
देखिए, दो भाई इकट्ठा होने के बाद वो तो कभी अलग थे ही नहीं, क्योंकि ब्लड एक है, जिसका ब्लड एक है, दोनों भाई हैं, मतलब चचेरे भाई है, तो वो कभी भी अलग हो ही नहीं सकते। वो ठीक है, राजनीति में सबका अपना अपना रहता है, बाप बेटा में डिवाइड रहता है, कोई ये पार्टी में कोई वो पार्टी में रहता है। पर ये अगर एकत्रित हुए तो मैं जरूर ये आपको दावे से बोल सकता हूँ, महाराष्ट्र के लिए और महाराष्ट्रियन के लिए बहुत ही सुनहरा भविष्य है। अगर वो दोनों एकत्रित हो गए तो उनके लिए बहुत ही सुनहरा भविष्य है आने वाले फ्यूचर में।
झा जी, धन्यवाद. आपण जर पाहिलं तर आता एक नवीन बातमी आपल्या समोर आलेली आहे की शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्ही जर एकत्र आल्या तर कुठेतरी महाराष्ट्रामध्ये एक नवीन समीकरण जुळताना दिसेल.
विषय काढला विरारच्या ग्लोबल सिटीचा, तर ग्लोबल सिटीमध्ये रहिवासी कशा प्रकारे जगतात आणि अजूनही नेत्यांचा या ग्लोबल सिटीकडे कानाडोळा आहे. येणारी Vasai Virar शहर महानगरपालिका जर लक्षात ठेवली तर ग्लोबल सिटीच्या रहिवाशांच्या याच्यामध्ये प्रमुख भूमिका असणार. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.